महाराष्ट्रात सध्या छत्तीस जिल्हे असून कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर अशा विभागात त्यांची विभागणी केली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर एक यादी फिरते, तसंच त्याच्यात एक मजकूर देखील लिहिलेला आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकवीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्यात येणार आहे असं त्याच्यामध्ये नमूद करण्यात आलंय. मात्र या व्हायरल फोटो मागचं किंवा मेसेज मागचं सत्य नेमकं काय आहे ते आपण आज या व्हिडिओमधून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हा राज्यात सव्वीस जिल्हे होते. मात्र वाढती लोकसंख्या आणि गरजा लक्षात घेता जिल्ह्यांचं विभाजन करण्यात आलं आणि नवीन जिल्ह्यांमध्ये नवीन जिल्ह्यांची याच्यामध्ये भर पडत गेली. तसेच दोन हजार चौदामध्ये ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन पालघर हा नवीन जो जिल्हा तयार आहे तो करण्यात आला होता. यानंतर पुन्हा एकदा आणखीन एकदा नवीन जिल्हे नवीन करण्याची शक्यता आहे किंवा नवीन जिल्हे निर्माण करायची जी गरज आहे असं म्हटलं जात होतं. राज्यात सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवीन जिल्ह्यांची घोषणा एकदा होणार असून राज्यातील छत्तीस जिल्ह्यांपैकी अनेक जिल्ह्याचं विभाजन होऊन एकवीस नवीन जिल्ह्याची निर्मिती प्रस्तावित आहे अशी एक पोस्ट आहे जी सोशल मीडियावरती व्हायरल होतीये. मात्र या मेसेजमध्ये किंवा या पोस्टमध्ये नक्की किती तथ्य आहे ते सुद्धा जर समोर आलेलं आहे. राज्य सरकार असा कुठल्याही प्रकारचा निर्णय घेणार नाहीये हे सध्या तरी आता स्पष्ट झालंय. सध्या राज्यात शासनाकडून अनेक योजना राबवून येतात आणि त्या योजनांमध्ये सरकारच्या तिजोरीवरती ताण असेल किंवा एकंदरीतच इतक्या सगळ्या योजना असताना पुन्हा एकदा जिल्हा निर्मितीमध्ये पैसा खर्च करणे किंवा पैसा लावणं म्हणजे तिजोरीवरती आणखी भार वाढवल्यासारखं आहे. आणि त्यामुळंच आत्ता तरी नवीन जिल्ह्याचा जो प्रस्ताव आहे किंवा असा कुठलाही प्रस्ताव सरकारनं मान्य केलेला नाहीये किंवा तशी कुठलीही घोषणा केलेली नाहीये. नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर खर्च तर येतोच, पण त्याचबरोबर नवीन जिल्हाधिकारी कार्यालय असो किंवा ज्या सरकारच्या इमारती असतात त्या सगळ्या उभारणीमध्ये मोठ्या प्रमाणात खर्च होतो आणि निधी लागतो. हे सगळं करण्यासाठी शासन सध्या तयार नाहीये किंवा सध्या शासनाची इतक्या मोठ्या प्रमाणावर खर्च करण्याची तयारी नसल्याचंही दिसून आलेलं आहे. त्याच्यामुळे जर आपण फॅक्ट चेक करायचं झालं तर सोशल मीडियावरती व्हायरल होणारे या पोस्टमध्ये काहीही तथ्य नसल्याचं समोर आलंय. शासन स्तरावर अशी कुठलीही घोषणा अथवा निर्णय झालेला नसून राज्यात काही नवीन जिल्हे प्रस्तावित असून त्याबाबतची माहिती विकिपीडियावर अनेक वर्षापासून दिलेली आहे. मात्र ही माहिती उचलून एक फेक पोस्ट बनवण्यात आली आणि तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार अठरामध्ये जी समिती स्थापन केलेली होती त्या समितीनं त्यावेळेला बावीस जिल्हे आणि एकोणपन्नास तालुके हे तयार व्हायला हवेत किंवा अशी जी शिफारस आहे ती त्यांनी त्यावेळेला केलेली होती. त्याची माहिती विकिपीडियावरती आहे. मात्र ते असताना त्याच्या पुढे त्याच्यावरती कुठलाही निर्णय हा सरकारकडून घेण्यात आलेला नव्हता.
वित्त महसूल नियोजन विभागाचे सचिव असतील, विविध पक्षांचे नेते आणि विभागीय आयुक्त हे सगळेच देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार अठरामध्ये जी समिती स्थापन केली होती त्याच्यामध्ये होते. मात्र या समितीनं जी शिफारस केलेली होती किंवा जो प्रस्ताव दिलेला होता त्याच्यावरती नंतर कुठलाही निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला नव्हता. एकंदरीतच आपण जर बघितलं तर पालघर नंतर कुठलाही नवीन जिल्हा जो आहे तो महाराष्ट्रात तयार करण्यात आलेला नाहीये. एक जिल्हा जर तयार करायचा असेल तर खर्च साधारण जो असेल तो तीनशे पन्नास कोटी रुपयांचा जो येतो तो करावा लागतो आणि तो आकडा प्रत्येक जिल्ह्यामागे करायचा झाला तर हा आकडा आपल्या समजण्यापलीकडचा आहे आणि त्याच्यामुळं सध्या तरी कुठला असा निर्णय सरकारनं घेतलेला नाहीये. मात्र जी लिस्ट सध्या फिरतीये सोशल मीडियावरती त्या लिस्टमध्ये कुठले कुठले जिल्हे प्रस्तावित आहेत ते आपण एकदा समजून घेणार आहोत. त्यामध्ये असं लिहिलंय की जळगावमधून भुसावळ, लातूरमधनं उदगीर, बीडमधनं अंबाजोगाई, नाशिकमधनं मालेगाव, नाशिकमधनंच कळवण, नांदेडमधनं किनवट, ठाण्यातनं मीरा भाईंदर, ठाण्यातनं कल्याण, सांगली, सातारा, कोल्हापूर यांचा एक बनून हवा तो माणदेश, बुलढाणामधनं खामगाव, पुण्यातनं बारामती, यवतमाळमधनं पुसद, पालघरमधनं जव्हार, अमरावतीतनं अचलपूर, भंडारामधनं साकोली, रत्नागिरीमधून मंडणगड, त्याचबरोबर रायगडमधून महाड, अहमदनगरमधनं शिर्डी, अहमदनगरमधनं संगमनेर, अहमदनगरमधनं श्रीरामपूर आणि गडचिरोलीतनं अहेरी असे जे जिल्हे आहेत ते तयार व्हावेत किंवा या एकवीस जिल्ह्यांचा जो प्रस्ताव आहे तो मान्य होणार आहे आणि सव्वीस तारखेला त्याच्याबद्दलचा जो निकाल आहे किंवा त्याचा जो निर्णय आहे तो घेतला जाईल असं म्हटलं जात होतं. मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये तरी अशी यादी जी आहे ती फेक आहे आणि दोन हजार अठरा नंतर जो प्रस्ताव आलेला होता त्याच्यापैकी सध्या कुठला तरी निर्णय घेण्यात आलेला नाहीये. त्याच्यामुळे सध्या तरी नवीन जिल्हा महाराष्ट्राला मिळणार नाहीयेत. आताचे छत्तीस जिल्हे जे आहेत तेच कायम राहतील. मात्र एकंदरीत आतापर्यंत नागरिकांनी असेल किंवा नेत्यांनी असेल त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यांप्रमाणे त्यांचे त्यांचे जे मुद्दे होते ते समोर ठेवलेले होते. लोकांच्या गरजा, लोकांना लागणारे, लोकांना होणारा त्रास किंवा लोकांना मिळणाऱ्या सोयी याच्या ज्या सुविधा आहेत, लोकांना ज्या सोयी सुविधा मिळणार आहेत त्या सोप्या व्हाव्यात यासाठी म्हणून अनेकदा नेत्यांनी जो आहे तो हे जे वेगवेगळ्या जिल्ह्यांचा जो प्रस्ताव आहे तो समोर ठेवलेला होता. मात्र एकंदरीतच तिजोरीवरचा खर्च लक्षात घेता नवीन जिल्ह्याची स्थापना करणं हे तितकं सोपं नाहीये असं दरवेळेला सरकारकडनं सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं? महाराष्ट्राला खरंच नवीन जिल्ह्याची गरज आहे का? तुमच्या जिल्ह्यातनं आणखी एक नवी जिल्हा तयार केला तर ते तुम्हाला सोपं जाणार का? तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महाराष्ट्रातल्या विविध अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.